बिहारमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये राहुल गांधी यांच्या काँग्रेसची खटियाखडी आणि बोलिया बिस्तर झालेला आहे. एकसष्ट जागा लढवणाऱ्या काँग्रेसला तिथे फक्त सहाच जागा मिळाल्या आणि हेच अपयशाचं लोण आता महाराष्ट्रातील महत्त्वाच्या अशा ठाणे जिल्ह्यापर्यंत येऊन पोहोचलं आहे. काँग्रेसची साडेसाती संपता संपत नाही, त्यामुळे राज्यातल्या सर्वात महत्त्वाच्या जिल्ह्यामधल्या अध्यक्षांनी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. ठाणे जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष Dyanand Chorghe यांनी तडकाफडकी काँग्रेस पक्षाचा राजीनामा का दिला, यामागील कारण काय, याबद्दलच आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे, आपण पाहतात आपले आवडते news portal Time Maharashtra. Dayanand Chorghe हे मागील लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे भिवंडीतील उमेदवार होते. भिवंडी पश्चिम मतदारसंघातून त्यांनी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवली होती. त्यावेळी देखील त्यांना महाविकास आघाडीतून तिकीट घेण्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागली होती. त्यांच्या विरोधात भाजपचे महेश चौगुले हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. महेश चौगुले हे तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. त्यानंतर आता जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असताना Dyanand Chorghe यांनी आपल्या ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. वैयक्तिक कारणास्तव राजीनामा दिला असल्याचे राजीनामा पत्रात त्यांनी म्हटले आहे. तरी प्रत्यक्षात मात्र Dyanand Chorghe हे गेल्या अनेक दिवसांपासून पक्षावर नाराज असल्याची माहिती समोर येत आहे. राहुल गांधींनी जिल्हाध्यक्ष यांना स्थानिक पातळीवरचे अधिकार दिले असतानाही प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांच्या मनमानी कारभारामुळे जिल्हाध्यक्षांच्या अधिकारावर गदा आली होती. जिल्हा व ब्लॉक पातळीवरचे निर्णय सुद्धा प्रदेशाध्यक्ष हेच घेत असल्याने त्यांच्याबाबत प्रचंड नाराजी असल्याचे चोरघे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तसेच जिल्हाध्यक्ष असूनही Ambarnath Nagar Parishad निवडणुकीत त्यांना विचारात न घेतल्यामुळे त्यांनी नाराज होऊन पक्षाचा व अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. हा ऐन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात आहे. Dyanand Chorghe यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेस पक्ष ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये सांभाळला होता. त्यांच्यासारखं दमदार नेतृत्व जिल्हाध्यक्ष म्हणून लाभल्यानंतर काँग्रेसमधील गळती थांबली होती व अनेकांनी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला होता. मात्र Harshwardhan Sapkal प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून त्यांच्या अधिकारावर गदा आल्याचे दिसत होते. Ambarnath Nagar Parishad निवडणुकीत त्यांना कोणत्याही पद्धतीची जबाबदारी न देता उलट त्यांचे जिल्हाध्यक्ष पदाचे अधिकारही हिरावून घेतल्याने त्यांनी राजीनामा दिला आहे. त्यांचा राजीनामा हा ठाणे ग्रामीण काँग्रेससाठी धोक्याची घंटा असून त्यांचा राजीनामा मंजूर झाल्यास ठाणे जिल्ह्यातील काँग्रेसचे अस्तित्व संपुष्टात येईल अशी चिन्हे दिसत आहेत.
Dyanand Chorghe जिल्हाध्यक्ष असल्यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकींमध्ये अनेकांनी इच्छुक म्हणून काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. मात्र त्यांचा राजीनामा झाल्याने काँग्रेस पक्षाला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये उमेदवार मिळणे ही मुश्किल होणार आहे. तर लवकरच ठाणे ग्रामीण जिल्ह्यात अनेक पदाधिकारी राजीनामा देतील अशी चर्चा आहे. ब्लॉक अध्यक्ष बनवण्यासाठी व प्रदेश पदाधिकारी करण्यासाठी Harshwardhan Sapkal पैशांची मागणी करत असल्याचा गौप्यस्फोट Dyanand Chorghe यांनी यावेळी केला आहे. काँग्रेसमधल्या अंतर्गत लाथाळ्या आणि काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाच्या समस्येचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. आता ठाणे जिल्ह्यासारख्या महत्त्वाच्या जिल्ह्यात काँग्रेसच्या Dyanand Chorghe यांना राजीनामा देऊन दूर जावं लागतंय. यांच्याकडे राज्यातले नेते उघड्या डोळ्याने बघणार आहेत की पुन्हा मागचे पाढे चव्वेचाळीस म्हणत पुढे जाणार आहेत, हे येणारा काळच ठरवणार आहे. त्यामुळे आता Dyanand Chorghe यांच्या राजीनाम्याबद्दल तुम्हाला काय वाटते? पक्ष त्यांचा राजीनामा स्वीकारेल का? याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.